आज आपण इथे पाहणार आहोत जवस आणि तिळाची चटणी. त्यासाठी इथं मी 200 ग्रॅम जवस घेतलेले आहेत, म्हणजेच वाटीच्या सहाय्याने घेतले तर लहान 2 वाट्या इथे मी हे कढईमध्ये जवस घेतलेले आहेत. हे जवस गॅसच्या मीडियम फ्लेमवरती व्यवस्थित असे एकसारखे परतून असे कडकडीत करून घ्यायचे आहेत. तुम्ही इथं पाहत असाल, पण हे परतत असताना एकसारखे परतायचे आहे, अगदी आपला हात थांबवायचा नाही. एकसारखे असे हे मिश्रण सर्व आपण परतून घेणार आहोत. तुम्ही हा जर व्हिडिओ पाहत असाल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. प्लीज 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 चॅनलला सबस्क्राईब करा. अशा पद्धतीने इथे मी जवस एकसारखे परतून घेत आहे. तुम्ही इथं पाहत असाल. थंडीच्या दिवसामध्ये किंवा इतर वेळीही जवसाची चटणी खायला अत्यंत आरोग्यदायी आहे, त्यामुळे तुम्ही ही चटणी नक्की ट्राय करू शकता. इथे मी 100 ग्रॅम तीळ वापरलेले आहेत, म्हणजेच वाटीच्या सहाय्याने लहान एक वाटी तीळ आता आपण याच्यामध्ये ॲड करून घ्यायचे आहे. आपण 80% जवस भाजत आणले की मग तीळ ॲड करून घ्यायचे आहेत, कारण तीळ लगेच भाजले जातात. त्याचसोबत कढीपत्त्याची काही पानंसुद्धा इथं मी ॲड करून घेतलेली आहेत. ही पानं आपण डायरेक्ट ॲड करून घ्यायची आहेत आणि एकसारखी परतत राहायची आहेत. म्हणजे पानं आपली कशी कुरकुरीत झाल्यानंतर आपण गॅसची फ्लेम बंद करून घेणार आहोत. शेवटच्या स्टेजला अगदी पानं आपण ॲड करून घेणार आहोत आणि हे सर्व मिश्रण गॅसच्या स्लो टू मीडियम फ्लेमवरतीच एकत्र करून घ्यायचं आहे. थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सर्व मिश्रण ओतून घ्यायचं आहे. तुम्ही इथं पाहत असाल, ज्या पद्धतीने मी दाखवलेले आहे त्या पद्धतीने तुम्ही ही सर्व प्रोसेस करू शकता. त्याच पद्धतीने या चटणीसाठी आपण 15 ते 20 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. त्याचसोबत चवीनुसार मीठ मिक्स करून घ्यायचं आहे आणि चवीनुसार तिखट ॲड करून घ्यायचं आहे. इथे मी 2 चमचे तिखटाचा वापर करून घेतलेला आहे आणि मोठ्या मोठ्या अशा 15 ते 20 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. आणि आता हे सर्व मिश्रण मिक्सरच्या भांड्यांमधून जाडसर असं वाटून घ्यायचं आहे. तुम्ही इथं पाहत असाल, अगदी याची फाईन पेस्ट बनवायची नाही, या पद्धतीने जाडसर असंच हे मिश्रण आपण सर्व वाटून घेणार आहोत. ते आता आपण एका भांड्यामध्ये काढून देऊया आणि थोडंसं थंड झाल्यानंतर मिक्सरमधून काढल्यानंतर हे थोडंसं गरम मिश्रण असतं, थंड झाल्यानंतर आपण स्टोरेज करून ठेवतो. खायला तयार आहे जवसाची तिळाची चटणी.